जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करतायत, त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आभारी आहे मी तुमची. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, प्रत्येक संधी मोठ्या यशाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक संधी आयुष्यात येणारी, प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक वळणावर येणारी प्रत्येक नवीन संधी ही यशाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे, तो एक महत्त्वाचा भाग आहे. या गोष्टीवर माझा पूर्णतः विश्वास आहे. मी जसं म्हटलं की प्रत्येक वळणावर, प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक विचारांमध्ये, प्रत्येक कृतीमध्ये, प्रत्येक भागांमध्ये, प्रत्येक विभाग म्हणजे ते कोणत्याही क्षेत्रातले असू दे, शैक्षणिक क्षेत्र, पर्सनल तुमचं काही आयुष्य आहे, कौटुंबिक आयुष्य आहे, तुमचं स्वतःचे काही प्रश्न आहेत, तुमचं स्वतःचं पर्सनल लाईफ आहे, जीवन आहे, तुमच्या व्यवसायाशी निगडीत, तुमच्या कामाशी निगडीत, तुमच्या नातेसंबंधांशी निगडीत, तुमच्या काही बाकीच्या नातेवाईकांशी निगडीत, काहीही बाबतीत, कोणत्याही बाबतीत असू शकते. अशा या संधी प्रत्येकाच्या आयुष्यात या येत असतात. कुठल्याही वळणावर, कोणत्याही टप्प्यावर त्या संधी येत असतात. या संधींचा ज्यावेळेस तुम्ही उपयोग करून घेता, त्या संधीकडे छान सकारात्मक दृष्टीने बघता, त्या संधीचा विचार करता, त्या संधी प्रत्यक्ष विचार करून कृतीत आणतात, त्यावेळेस ते संधी म्हणजेच ते एक नवीन प्रकल्प, नवीन विचार, नवीन आलेलं काम ज्यावेळेस तुम्ही आचरणात आणता, त्याच्यातूनच एक खूप छान मोठा यशाचा टप्पा त्याच्यातून गाठला जातो. जे यश तुम्हाला मिळतं, जे यश तुम्ही मिळवता तुमच्या कष्टाने, तुमच्या प्रयत्नांनी, तर या येणाऱ्या संधीसुद्धा त्या यशाचा एक खूप महत्त्वाचा टप्पा आहे आणि यावर माझा विश्वास आहे. हे सकारात्मक वाक्य रोज म्हणत जा की ज्या संधी रोज येत आहेत त्या माझ्या यशासाठी खूप महत्त्वाचा तो माझा टप्पा आहे. अतिशय सुंदर आणि सकारात्मक वाक्य आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा.
मी माझ्या प्रत्येक वाक्यातून, विचारातून, माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सकारात्मक विचार, सकारात्मक एनर्जी, सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. ती तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, तुम्ही ती ग्रहण करत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.